हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून तीन मिनिटानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून तीन मिनिटानंतर वैधृत्री योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर वणीज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून तीन मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे मृग नक्षत्रे ब्रह्मायुगे गरज करणे चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोपात दुर्दक्षय द्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस आणि बावीस. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता किंवा योग्य पुरोहितास संपर्क करू शकता किंवा पंचांगधारकास संपर्क करू शकता आणि त्यानंतरच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यास मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा फायदा आपल्याला फारसा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला या सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटे पाच वाजून तीन मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे हा अशुभ काळ आहे मित्रांनो. यामध्ये शक्यतो महत्वाची कामे टाळा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर करू शकता, पण ते कंटिन्यू ठेवा मित्रांनो, मध्येच बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे या काळात तरी आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री आहे मित्रांनो.
पुढे चार दिवस तो संभी होईल, नंतर पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ देखील मित्रांनो सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री झालेला आहे, नंतर तो मार्गी होईल पहिल्यासारखा मित्रांनो. हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीशी जसे संबंधित असतील त्याचप्रमाणे ते आपल्याला फळ देतील मित्रांनो, शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. आणि स्थाना कुंडलीतील स्थानासंबंधी ते आपल्याला फळ देतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांग संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.